नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दीपावलीच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण दीपावली निमित्त जुन्या ट्रॅक्टरविषयी काही थोडक्यात माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याकडे हा महिंद्रा एस पी प्लस दोन हजार एकवीसचा मॉडेल आलेला आहे. मित्रांनो, power steering oil brake tractor आहे. एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. सत्तेचाळीस एच पी मध्ये हा ट्रॅक्टर येतो मित्रांनो. सेल्फ स्टार्ट ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. टायर पण चांगल्या कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे जॉन डिअर फळीसहित आणि नांगरासहित आलेला आहे मित्रांनो. त्रेपन्न दहा मॉडेल, काळ्या इंजन बॉडीमध्ये हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. त्रेपन्न दहा दोन हजार दहाचा मॉडेल आहे. पेपर सध्या चालू आहे मित्रांनो, ओके पेपर आहे. आपल्याला ट्रॅक्टर नावावर करून घेता येतो मित्रांनो. हा नांगरासहित आणि फळीसहित आपल्याला हा ट्रॅक्टर चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. केसिंग टायर आहे, सोळाचे टायर आहे, चांगल्या ग्रुपमध्ये आहे मित्रांनो. टायर वेट सहित आहे. यानंतर आपल्याकडे एक्कावन्न झिरो चार हा दोन हजार सातचा power steering oil brake tractor आलेला आहे मित्रांनो. चांगल्या कंडिशन मध्ये आहे हा ट्रॅक्टर पण, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशन मध्ये हा ट्रॅक्टर आहे. त्यानंतर आपल्याकडे हा आठशे त्रेचाळीस एक्सम दोन हजार दहाचा मॉडेल आलेला आहे मित्रांनो. साध्या स्टेअरिंग मध्ये, ऑइल ब्रेक मध्ये, टायर रिमोट आहे, पण चांगल्या कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. आठशे त्रेचाळीस एक्सम पंचेचाळीस एच पी मध्ये हा ट्रॅक्टर येतो मित्रांनो. मी जे काही नवीन ट्रॅक्टर आपल्याकडे आता सध्या अवेलेबल झालेले आहे या आठ दिवसात त्याचीच माहिती सांगत आहे मित्रांनो. जुने पण आपल्याकडे जे जुने स्टॉकचे पहिल्या व्हिडिओमध्ये टाकलेले ते पण अजून भरपूर ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर हे सातशे बेचाळीस एक्स टी दोन हजार बावीसचा आपल्याकडे एक ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो, खूप चांगल्या कंडिशनमध्ये, power steering oil brake four star मध्ये आहे, रिव्हर्स पीटीओ आहे, हे बघू शकता. एकदम ओके कंडिशन मध्ये आहे ट्रॅक्टर मित्रांनो.
त्यानंतर आपल्याकडे एक एक्सम सातशे पस्तीस एक्सम दोन हजार अकराचा ट्रॅक्टर परत आलेला आहे मित्रांनो. पहिले आठशे त्रेचाळीस एक्सम दाखवला, त्यानंतर हा सातशे पस्तीस एक्सम ट्रॅक्टर आहे दोन हजार अकराचा मित्रांनो. जसे आहे तसे पेपरमध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे, बघू शकता. यानंतर आपल्याकडे महिंद्रा चारशे पंच्याहत्तर दोन हजार सातचा मॉडेल आलेला आहे मित्रांनो. टायर रिमोट आहे पण एकदम ओके कंडिशन मध्ये आहे, ते रिमोट केलेले आहे मित्रांनो. हा दोन हजार सहाचा सातचा ट्रॅक्टर आहे. फायनल आपल्याला हा ट्रॅक्टर पण एक लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे स्वराजचा आठशे पंचावन्न एफ ई फोर स्टार मध्ये दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. हा दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. टायर पण चांगल्या कंडिशन मध्ये आहे मित्रांनो, बघू शकता. पॉवर स्टीअरिंग, ऑइल ब्रेक, बावन्न एच पी कॅटेगरीमध्ये हा आठशे पंचावन्न ट्रॅक्टर येतो. चौदाच्या टायरचा असल्यामुळे कारखान्यासाठी बी हा ट्रॅक्टर चालतो मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे मॅसी फर्ग्युसनचा ऐंशी पंचावन्न दोन हजार बावीसचा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. ऐंशी पंचावन्न हे बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशन मध्ये हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हे बघू शकता. यानंतर आपल्याकडे हा दोन हजार तेराचा चारशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे मित्रांनो. ऑइल ब्रेक आहे, साधा स्टेअरिंग आहे मित्रांनो. तेराच्या टायर मध्ये ब्रेक ऑइल आहे. हे बघा, चांगल्या कंडिशन मध्ये हा दोन हजार तेराचा चारशे पंच्याहत्तर आलेला आहे मित्रांनो. एकदम गुड कंडिशन मध्ये आहे. यानंतर आपल्याकडे स्वराजचा सातशे पस्तीस एक्स टी हा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. एकदम चांगल्या कंडिशन मध्ये, पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेक, चाळीस एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर येतो मित्रांनो. टायर पण चांगले आहे, बघू शकता. एम आर एफ ची दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे. तीन लाख पन्नास हजार रुपयामध्ये हा ट्रॅक्टर द्यायचा आहे मित्रांनो आपल्याला.
असे आपल्याकडे भरपूर ट्रॅक्टर आहेत तसे तर, पण आता जे ट्रॅक्टर आलेले आहे या सात आठ दिवसामध्ये त्याचा मी व्हिडिओ टाकत आहे मित्रांनो. हा एक दोनशे एक्केचाळीस ट्रॅक्टर आलेला आहे आपल्याकडे दोन हजार सातचा. एक लाख वीस हजार रुपयामध्ये ट्रॅक्टर द्यायचा आहे फक्त मित्रांनो. पी एम मॉडेल आहे, हे बघू शकता. त्यानंतर आपल्याकडे अजून एक दोनशे एक्केचाळीस आलेला आहे. हा पण ट्रॅक्टर एक लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हे बघा, चालू कंडिशन मध्ये हे ट्रॅक्टर आहे मित्रांनो. म्हणजे आपल्याकडे एक ते सव्वा लाखापासून जवळपास सहा सात लाखापर्यंत पण ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा आपल्याकडे एक कुबोटा आहे. त्यानंतर पाचशे पंच्याहत्तर पण आता आलेला ट्रॅक्टर आहे मित्रांनो. दोन हजार एकवीसचा साडेपाच लाख रुपये रेट आहे या ट्रॅक्टरचे. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेक, दोन हजार एकवीसचा. त्यानंतर आपल्याकडे सातशे पस्तीस दोन हजार तेराचा किर्लोस्कर इंजन मध्ये कालच ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. किर्लोस्कर इंजन आहे. ट्रॅक्टरचं कंडिशन एकदम ओके आहे मित्रांनो. किर्लोस्कर इंजिन आहे मित्रांनो, हे बघू शकता. हे बघा, दोन हजार तेराचा मॉडेल आहे. तीन लाख रुपये रेट आहे मित्रांनो या ट्रॅक्टरची. एकदम गुड कंडिशन ट्रॅक्टर आहे. साधा स्टेअरिंग, ऑइल ब्रेक ट्रॅक्टर आहे मित्रांनो. किर्लोस्कर इंजन आहे. यानंतर आपल्याकडे दोन हजार अकराचा रिमोट टायर आहे, पण चांगल्या कंडिशन मध्ये टायर आहे मित्रांनो. दोन हजार अकराचा हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. पेपर ओके आहे मित्रांनो. एकदम कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. साधा स्टेअरिंग, ऑइल ब्रेक हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. बघू शकता, हे बघा, एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. पेपर ओके आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्या हा स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार तेराचा साधा स्टेअरिंग, ऑइल ब्रेक ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. सेल्फ स्टार्ट ट्रॅक्टर आहे. एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे. दोन हजार तेराचा ट्रॅक्टर, टायर पण चांगल्या कंडिशन मध्ये आहे. तीन लाख वीस हजार रुपयामध्ये हा ट्रॅक्टर द्यायचा आहे मित्रांनो फायनल. एकदम गुड कंडिशन ट्रॅक्टर आहे. हा जॉन डिअर ट्रॅक्टर बावन्न झिरो चार काळा इंजन बॉडीमध्ये आपल्याकडे आलेला आहे मित्रांनो. दोन हजार अकराचा ट्रॅक्टर आहे. एकदम गुड कंडिशन मध्ये आहे. टायर पण बरे आहे मित्रांनो. केसिंग टायर आहे. तीस चाळीस टक्क्यामध्ये टायर आहे. समोरचे तर एकदम ऐंशी टक्के टायर आहे मित्रांनो. जसे आहे तसे पेपरमध्ये हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आपल्याकडे असे सर्व कंपनीचे ट्रॅक्टर अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता, हा स्टॉक आपल्याकडे जवळपास दोनशे पन्नास ट्रॅक्टरचा स्टॉक अवेलेबल झालेला आहे सगळा. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल त्यांनी आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन अवश्य संपर्क करा मित्रांनो, खाली दिलेल्या या नंबरवरती. आणि आपण पूर्ण महाराष्ट्रातून येत आहात तर आपण जेणेकरून आपल्याला जो ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्याची फोनवर चौकशी करावी, त्यानंतर यावी मित्रांनो, ट्रॅक्टर आहे की नाही, कारण इतक्या लांब येऊन आपले चक्कर वाया जायला नको मित्रांनो. कोणाला लोन करायचं असेल तर आपण या ट्रॅक्टरवर लोन पण करून देऊ शकतो मित्रांनो. लोनसाठी कागदपत्र आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेत चेकबुक, पासबुक, सात बारा हे कागदपत्र लागते मित्रांनो आणि सिबिल ओके असणं गरजेचं आहे मित्रांनो. मी या व्हिडिओवरती आपल्याला हे मी पार्वती ॲग्रो सर्विसेस जुने ट्रॅक्टर खरेदी विक्रीचा मी तीन नंबर पण दाखवत आहे मित्रांनो आणि आपल्या व्हिडिओवरती पण नंबर दिलेले आहे. तुम्ही कॉल करून अवश्य येऊ शकता मित्रांनो. चला, आपल्या या Yogesh Tapre युट्यूब चॅनलला नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता मित्रांनो शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा मित्रांनो. धन्यवाद.